प्रभाग क्रमांक 17 मध्ये श्री गीताभक्त हनुमान मंदिर, ओमनगर, दसक जेल रोड येथे शनिवारी सायंकाळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून अतिशय सुंदर अशा श्री गीताभक्त हनुमान मंदिर आणि जास्तीत जास्त भक्तमंडळी भजन कीर्तन याकरिता बसतील एवढ्या मोठ्या प्रमाणात सभामंडप बांधून लोकार्पण सोहळा उत्साहात साजरा झाला. आमदार राहुल ढिकले यांचे फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले. आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते फीत कापून तसेच फलकाचे उद्घाटन करण्यात आले. मान्यवर आणि परिसरातील नागरिकांनी श्रीराम भक्त हनुमानाची आरती करून कार्यक्रमास सुरुवात केली. तसेच या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असणारे सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आला.
त्या मंदिराचं सभागृहाचं लोकार्पण आहे. खरं तर हा सभामंडप आधी 1000 स्क्वेअर फीटचा होता, परंतु सगळ्यांनी सांगितलं की मोठा पाहिजे, मग आपण 1500 स्क्वेअर फीटचा करून घेतला. कारण शनिवार म्हटल्यावर मी पूर्वी तालमीत जायचो, पैलवान होतो आणि हनुमान चालीसा असो की मारुती स्तोत्र असो, हे सगळे मला तोंडी पाठ आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपिस्तु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत. आज मला आप्पांचं वेगळं रूप दिसलं की असेच धार्मिक गोष्टी बोलत राहिले असते तर मी त्यांना म्हटलं असतं, आप्पा आता तुम्ही हरिभक्त परायण असं तुमच्या नावासमोर लावत जा, कारण अतिशय चांगलं आणि धार्मिक त्यांनी आज आपलं भाषण केलं आणि खरंच आपल्याला एक चांगल्या धार्मिक नेत्याची कशी गरज आहे आणि आप्पा कसे धार्मिक गोष्टीत सगळ्या गोष्टीत योगदान देतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपलं हे सभागृह आहे. खरं तर 8 महिन्यापासून ते जर गेलं तर बायको म्हणते काय उपयोग आहे आमदाराचा, तर मला घरून ऐकावं लागतं. त्याच्यामुळे पहिलं बाकी काही नाही, पण पाणी मिळायला पाहिजे हे महत्वाचं आहे. कारण पाणी असलं तर स्वयंपाक होतं, तर पोरं पटकन शाळेत जातात, तर चहा पाणी होतं, तर आंघोळी होतात. नाहीतर जर सकाळी पाणी उशिरा आलं किंवा संध्याकाळी आलं तर सगळं शेड्यूल आमच्या भगिनीचं बिघडलं. आणि त्याच्यामुळे पाण्यासाठी आपलं अमृत 2 जी योजना आहे त्या योजनेतून थेट पाईपलाईनद्वारे आपण काम चालू केलंय. ते काम स्लो होतं, तिथे थोडासा भ्रष्टाचार झाला होता. त्या भ्रष्टाचाराला वाचा फोडायचं काम या अधिवेशनात मी केलंय आणि ती चौकशी पण लावली. त्याच्यामुळे लवकरात लवकर ते काम होतंय. आमचे मोरुस्कर साहेब इथं बसले, त्यांचा या विषयात चांगला अभ्यास आहे. कारण त्यांच्याशी मी जेव्हा बोललो तेव्हा आपली चांगलं आहे, त्याच्यामुळे परत आपल्या सेवेत आहेच, त्यांच्या प्रती व्यक्त करावी म्हणून मी हे काम केलं आणि त्या आपल्या सगळ्यांच्या बळावर आज इथे परत उभा आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचं काही काम असलं मला नक्की सांगा, मी आपल्या घरचा माणूस, आपल्या घरचा मेंबर म्हणून कधी आपल्यासाठी उपलब्ध आहे. कारण माझ्या माता भगिनींनी जे, कारण सर्वे आला होता, सर्वे असा आला होता इलेक्शनच्या वेळेस की ज्या काही लेडीज आहेत, माता भगिनी आहेत, त्यांचं जे मतदान आहे ते 80 ते 90% राहुल ढिकलेला पडेल. आणि त्याच्यामुळे ज्या माता भगिनींच्या बळावर, आशीर्वादावर मी इथं उभा आहे, त्यांचं काही काम असलं मला सांगा, मी आपल्या सेवेशी हजर आहे, एवढं सांगतो. आणि
की भाऊ हे मंदिर ज्यावेळेस सुरू झालं ना, सुरू केलं आणि एका कुटुंबाने मनामध्ये ठरवलं की हे करायचंय आणि ठरवलं तर काय होऊ शकतं, 4 महिन्यामध्येच मंदिराचं काम पूर्ण झालं. म्हणजे ही शक्ती आहे आणि आपली इच्छा आहे. आणि ज्यावेळेस प्राण प्रतिष्ठेच्या वेळेस मी या ठिकाणी आलो, आल्यानंतर आमच्या बऱ्याचशा भगिनी या ठिकाणी हरिपाठ घेत असतात, भजन करीत असतात आणि पाहिलं की यांना बसायला जागा नाही. आणि म्हणून मग ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी चांगले कार्यक्रम होतात त्या ठिकाणी निश्चित चांगला बसण्यासाठी सुद्धा सभागृह असायला पाहिजे. आणि म्हणून राहुल भाऊंना मी सांगितलं की भाऊ या ठिकाणी काही करून आम्हाला छोटासा का होईना परंतु आम्हाला सभा मंडप द्या. आणि राहुल भाऊंनी ती मागणी तात्काळ मान्य केली आणि ताबडतोब 1 महिन्याच्या आत या ठिकाणी आपण त्याचं भूमिपूजन केलं. भाऊ त्यावेळेस इलेक्शनच्या गडबडीमध्ये होते, त्यावेळेस येऊ शकले नाही, परंतु सुनील भाऊ त्यावेळेस या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. आणि कामाला सुरुवात झाल्यानंतर खरोखर आनंद वाटतो की 6 महिन्याच्या आत ह्या सभा मंडपाचं काम आपलं पूर्ण झालं. याची साईज थोडी छोटी होती, कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं तू वाढून घे, लागल्यास आम्ही भाऊंकडून काही तुला जर वाटलं तर परत आम्ही निधी वाढवून देऊ. या ठिकाणची थोडीशी कामं पण अजून भाऊ थोडस जास्त नाही लागणार, पण एक 10-15 लाख रुपये म्हणजे नाही आले भाऊ तर आपल्याला मागायला काय हरकत आहे का? आहे का नाही? झालं पाहिजे.
राहुल भाऊ ढिकले यांचे आभार. वार्ड क्रमांक 17 मध्ये त्यांनी जे जे काम केले आहे ते खूप छान काम केले आहे. सभा मंडपांचे काम केले, पाण्याचे प्रश्न सोडवलेले आहे आणि मंदिर समस्या जे काही असतील ते सगळे काम त्यांनी सोडवलेले आहे. दिनकर आप्पा आढाव यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगितल्याबद्दल त्यांनी सगळे कामं मार्गी लागलेले आहे. वेळेवर कामं करतात, वेळेवर सगळ्या गोष्टी घडवून आणतात आणि सगळ्या वेळेकाळेला आमच्या संघ उपस्थित राहतात. आमच्या प्रभागामध्ये सगळे कामं, सगळे मंदिर आणि सर्व सभामंडप त्यांच्या हस्ते झालेले आहे. तर त्याच्यामुळं आम्हाला राहुल भाऊ ढिकलेंचं आणि दिनकर आप्पा आढाव यांचं खूप खूप कौतुक आहे. तर त्यांच्याबद्दल आम्ही बोलतो. आम्हाला राहुल भाऊ ढिकले यांचं आम्ही कौतुक करतो सतत. आणि आमच्या जसं गावामध्ये पाण्याची समस्या होती तर ती त्यांनी अगदी 8 दिवसात ती समस्या सोडवलेली आहे आमची. आणि आप्पा दिनकर आप्पा आढाव आणि राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून आमचे काम 8 दिवसात मार्गी लागलेले आहे. त्यांचं करावा तितकं कौतुक कमी आहे असं. तर सगळ्या गोष्टी करतात त्या पुढे आम्ही जे काय मांडलं ते करतात बुवा असं. कुठल्या गोष्टीला नकार नसतो. सगळ्या गोष्टी
आम्ही याच्याबद्दल सगळे आभारी वार्ड क्रमांक. आम्हाला असं ज्येष्ठ नागरिकांना इथं जागा नव्हती अस्वल बसण्यासाठी का काही कार्यक्रमासाठी. एवढ्या कॉलनीचं कुठला पण छोटा मोठा कार्यक्रम, सगळे काही पैसेवाले नाही आहे. आमच्या भागामध्ये गोरगरीब खूप लोक आहे, कारण की सगळे हातावरची मजुरी आहे इथं काही. त्याच्यामुळं एवढ्या जाग्यात कुठला पण कार्यक्रम होऊ शकत असं त्यांनी काम केलं. त्यांचे आभार मानते आणि दोन शब्द संपवते.
यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी नगरसेवक दिनकर आढाव, संभाजी मोरुचकर, अंबादास पगारे, माजी नगरसेविका अनिता सातभाई, माजी नगरसेवक मंगेश मोरे, राहुल कोथमिरे, राजेश आढाव, ज्योती आढाव, प्रमिला मैंद, हर्षदा पवार, दिनेश अहिरे तसेच कॉन्ट्रॅक्टर निलेश शेळके, सुशील आंधळे तसेच या कार्यक्रमाप्रसंगी प्रभागातील नागरिक शांताराम दंडगव्हाळ, सचिन दंडगव्हाळ, प्रवीण बोरसे, काळे निर्मला दंडगव्हाळ, गिरीश दंडगव्हाळ, नवले खांदवे, धोंडीराम सातभाई, संतोष आढाव, नेरकर साहेब, सुनीता जाधव, निमिता पंकज बेसोने, जाधव साहेब या कार्यक्रमात सोहळ्यासाठी प्रभागातील नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी करून या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड।